आणि भुसावळमध्ये एक किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्या अनुषंगाने दोन्ही विषयावर ब्रीफ करायला मी आज पत्रकार परिषद बोलवलेला आहे. सर्वात पहिलं आपलं जे इलेक्शनच्या अनुषंगाने आतापर्यंत काय काय कारवाई केलं त्याच्याबद्दल मी थोडासा ब्रीफ करतो आणि त्याच्यानंतर आपण भुसावळला जे चांगलं डिटेक्शन झालेलं आहे त्याच्याबद्दल आपण ब्रीफ करूया. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 16 मार्चपासून आपला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागलेला आहे. 16 मार्चपासून आपण केलेल्या कारवाईचं किती आहे आकडेवारी मी सांगते आणि जे आकडेवारी आहे आपल्याला ग्रुपवरती मी नंतर शेअर करणार आहे. आतापर्यंत जे 107 CrPC अंतर्गत बॉन्ड घेतलेला व्यक्ती 4046 लोकांचा 107 अंतर्गत त्यांना बॉन्ड घेतलेला आहे, 4046. 108 CrPCच्या अंतर्गत 5 लोकांच्या विरोधात घेतलं, 109 130 लोकांच्या विरोधात घेतलेला आहे आणि 110 540 लोकांच्या विरोधात बॉन्ड घेतलेला आहे. 93 मुंबई प्रोहिबिशन ऍक्टचं 93, सेक्शन 93 अंतर्गत 324 लोकांच्या विरोधात बॉन्ड घेण्यात आलेला आहे. आणि जे तडीपारीचं कारवाई आहे 3 सेक्शन अंतर्गत असते, 55, 56 आणि 57. 55 मध्ये जे गँग्स तडीपार करतात त्याच्या 3 गँगला तडीपार करण्यात आलेलं आहे. 56 मध्ये 43 लोकांना तडीपार करण्यात आलेलं आहे या कालामध्ये आणि 57 मध्ये 4 लोकांना त्यांना तडीपार करण्यात आलेलं आहे. सर्व मिळून तडीपारीचं कारवाई 51 झालं. म्हणजे 55 मध्ये 2-3 लोक असतात, म्हणजे त्याच्यावर सर्व व्यक्तीशी जर पाहिलं जवळपास 55 लोकांना आम्ही तडीपार करण्यात आलेलं या कालामध्ये. आणि MPDA अंतर्गत 15 लोकांना कारवाई करण्यात आलेलं आहे आणि एक जे 42 गुन्ह्यामध्ये एक गुन्ह्यामध्ये मोका लावण्यात आला. आणि 149 सेक्शन अंतर्गत जे नोटीस दिलेल्या व्यक्ती 3250 लोकांच्या 149 अंतर्गत नोटीस देण्यात आलेल्या आहे. तर हे सर्व मिळून 8330 लोकांचं सर्व प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेलं आहे की जे आपला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यापासून. आणि नॉन बेलेबल वॉरंटचं बजावणी झालेलं संख्या आहे 2764 लोकांचं नॉन बेलेबल वॉरंटचं बजावणीचं झालेलं आहे. दारूबंदी केसेस ओव्हरऑलमध्ये 738 दारूबंदी केसेस करण्यात आल्या आणि जे सर्व सर्व पद्धतीचं जे काही कारवाई झालं सीझर्स आहे त्याच्या मी आकडे सांगताय. आर्म्स ऍक्ट 325 मध्ये ज्यामध्ये पिस्टल आणि किंवा गावठी कट्टा सीज केला त्याच्यामध्ये पाच केसेस करण्यात आलं आणि त्या 5 केसेसमध्ये 5 फायरआर्म आणि 4 काडतूस पकडण्यात आलेला आहे. 425 मध्ये ज्याच्यामध्ये तलवार या अशी गोष्टी असते ते 11 केसेस करण्यात आल्या होत्या. 11 केसेसमध्ये 12 तलवार, चाकू अशी वस्तू जप्त करण्यात आलं. दारूबंदीमध्ये मी केसेस किती झाले मी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे, 738. त्याचं सर्व मिळून किंमत 1 करोड 7 लाख, अंदाजे 1 करोड 7 लाख किंमती आहे दारूबंदीचा सर्व प्रकारचा, म्हणजे त्याच्यामध्ये देशी, विदेशी, गावठी, सडवा सर्व प्रकारचा आहे. गांजाचं 4 केसेस करण्यात आलेलं आहे. 4 केसेसमध्ये 114 किलोचा गांजा जप्त करण्यात आला. त्याची किंमत आहे 10,77,000 अंदाजे. गुटखाच्या 14 केसेस करण्यात आल्या आणि त्याची किंमत आहे 1 करोड 79 लाख अंदाज आहे. मौल्य वस्तू खास करून जे FST SST मध्ये कुठे गोल्ड वगैरे सापडल्या होत्या त्याच्यातला अंदाजे किंमत 20 लाख आहे. आणि MDचा एक 2 केसेस झालं होतं, 82 लाखाचा अंदाजे किंमत आहे. असं सर्व प्रकारचं मिळून 4 करोड 2 लाख रुपयाचा अंदाजे किंमत जप्त करण्यात आलेलं आहे आता आपलं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यापासून. बाकी अन्य छोटे मोठे FST मध्ये जे जप्त झाले होते त्याच्यातला योग्य तो कारवाई करून संबंधित IT आणि GST डिपार्टमेंटचा कारवाई चालू आहे. तिथं एक दोन जे कारवाई होतं, तुम्हाला माहिती आहे, एक FST MIDC ला झालं होतं. MIDC ला FST पथकाने काय गोल्ड आणि एक गाडी पकडलं होतं. ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला प्रोसिजर अनुसार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवायचं असतं. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवलं, त्यांनी काही ऑब्जेक्शन नाही आहे म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना संबंधितांना परत करण्यात आलं. आणि तसंच एक काही कॅश इथलं मुक्ताईनगर फैजपूरचं जवळ पकडलं होतं, ती देखील कॅश GST department आता होल्ड करून ठेवलेलं आहे. GST department जेव्हा सोडतील तेव्हा जेव्हा GST department त्यांचा नियमानुसार ते कारवाई करतील. आणि त्याच पद्धतीनं जे मुक्ताईनगरमध्ये 20 लाख रुपयाचा अंदाजे किमतीचं जे गोल्ड आहे ती पण GST department ते त्याच्यावर अनालिसिस करणार आहे. त्यांचा रूल्स आणि नियमानुसार जे काही आदेश काही GST department ते करतील. ती झालं आता इलेक्शन रिलेटेडचं आहे. इलेक्शन रिलेटेड काय विचारायचं का
कारवाई कालपर्यंत तारीख.
आतापर्यंत? हा, कालपर्यंत. इलेक्शन रिलेटेड आणखी एक अपडेट द्यायचं होतं आहे. म्हणजे एक आपल्याकडं एक BSFचं कंपनी आले आणि त्याच्यानंतर एक CSFचं कंपनी देखील आलेलं आहे आणि कर्नाटकाचं एक स्टेट आर्म्ड फोर्सचं एक कंपनी आलेलं आहे आणि केरलाचं स्टेट आर्म्ड फोर्सचं 2 कंपनी आलेलं आहे. आता सध्या अजूनही 1 किंवा 2 कंपनी आपल्याला येण्याची शक्यता आहे. आणि जे काही कंपनी आलेले आहे सर्व ठिकाणी आपला एरिया डॉमिनेशनचे एक्सरसाइज आणि अचानकपणे नाकाबंदीचे एक्सरसाइज आणखी इलेक्शन रिलेटेडचं काम म्हणजे EVM movement असेल, त्याचे स्कॉटिंग अशी काम त्यांच्याकडनं करून घेण्यात येईल. आणि इलेक्शनच्या दिवशीसाठी आपला डिमांड पुटअप झालं आहे. आपल्याला अंदाजे 2300 ते 2400 कर्मचारी आणि अंदाजे 3-1 हजार होमगार्ड आपल्याला सँक्शन होणार आहे. ते इलेक्शनच्या दिवशी आम्ही योग्य तो वापर होणार नियमानुसार. नेक्स्ट टॉपिक जाऊ आपण. ठीक आहे. अच्छा, एक भुसावळला एक सेन्सिटिव्ह गुन्हा, एक सेन्सिटिव्ह गुन्हा दाखल झाला होता. 23 एप्रिल रोजी रात्री अंदाजे 1:30 ते 2 वाजता अंदाजे रात्री एक साकेगाव या साकेगाव एरियामध्ये एका महिला तो एकटा आणि त्याच्यासोबत त्यांचा 8 महिन्याचा बाल झोपून होत्या. कोणतरी अनोळखी इस्माने त्याचा 8 महिन्यांचा बालांना घेऊन गेला आणि नंतर तिथं आजूबाजूला शोध केल्यानंतर ते पोलीस स्टेशन भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दिला. तक्रार दिल्यानंतर ते दिवशी 363 आणि 451 कलम अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही सर्व प्रकारचा तपास केला. LCBचं आपला SDPO भुसावळचा नेतृत्वाखाली तपास सुरू झाला होता. ते LCBचं टीम, भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचं टीम, बाजारपेठचं टीम, सर्व लोकांना आम्ही अलग अलग टीम बनवून तपास करायला सुरू केलं. काल त्याचं डिटेक्शन पूर्णपणे झालेलं आहे. या विषय असा आहे म्हणजे काल डिटेक्शन जाऊन त्या मुलांना जे 8 महिन्याच्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्या आई वडिलांचं ताब्यात दिलेलं आहे. आम्ही मूल असं आहे की एक आपला भुसावळमध्येच एक अनाथ आश्रम चालवते रीना कदम म्हणून एक महिला. त्या अनाथ आश्रमचं नाव आहे अलका जीवन स्पर्श, त्या अनाथ आश्रमचं नाव आहे. ही महिलांना त्या 4-5 महिन्यापूर्वी एक मुंबईतला राहणाऱ्या महिला असाच काहीतरी कारणास्तव त्यांना भेट झाल्या होत्या आणि त्याला मुंबईतला राहणाऱ्या महिलाला मुलं नव्हतं. त्यांना विचारलं होतं मला अडॉप्टेशन करायचं आहे, अडॉप्शनसाठी म्हणजे कोणी मुलं तुम्ही अनाथ आश्रम चालवते, कोणी मुलं असेल तर मुलं बाल असेल तर सांगा आणि असं कोणी आई वडील वगैरे त्यांची इच्छुक असेल तर आम्ही घ्यायला तयार आहे असं सांगितलं होतं. ती त्यांना मनात ठेवलं आणि त्यांना असं त्यांनी समोरच्यांना जर पैसा वगैरे काही लागत असेल तर आम्ही पैसा द्यायला देखील तयार आहे अशा मुंबईचा महिला सांगितलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने ही रीना कदम जे स्थानिक गुन्हेगारी प्रवृत्ती असलेले लोक आहेत म्हणजे त्यांना एक दोन माणसाला सांगितलं. ते एक दोन माणसांनी ह्या मुलांना त्यांचा आई वडिलांना ना सांगता रात्रीच्या वेळी त्यांच्या घरातून उचलून घेऊन गेलं आणि उचलून घेऊन गेल्यानंतर ह्या रीना कदम च्या हातात दिलं. ही रीना कदम आणि त्यांच्या आणखी साथीदारांनी मुंबईपर्यंत त्यांना पोहोचून दिलं. त्यांना आतापर्यंत आमच्या तपासामध्ये 3,80,000 रुपयाचा पैशाचा व्यवहार झाला. आणि जेव्हा ही सर्व चालू असताना त्यांना मुंबईपर्यंत पोहोचल्यानंतर 2-3 दिवसानंतर पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये संबंधित झालेल्या लोकांना राऊंड अप करून पोलीस स्टेशनला विचारपूस ही सर्व प्रक्रिया चालू होत्या. त्यांना अंदाज असा लागला की आता पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत, या भीतीपोटाने म्हणजे नाही आता त्यांचा आई वडिलांची इच्छा नाही आहे म्हणून तिथं मुंबईला सांगून परत मुलांना एकदा भुसावळला आणलं होतं. आणि भुसावळला आणून म्हणजे ते इथलं हे अनाथ आश्रममध्ये ठेवलं. आणि त्याच टायमामध्ये आमचा सर्व तपास पण त्या दिशेनं चालू असताना त्या आम्ही त्या अनाथ आश्रमला छापा टाकला आणि तिथं 8 महिन्याचा बाल भेटला आमचा आणि बालांना आम्ही हा ताब्यात घेतला. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या 5 लोकांना आम्ही अटक करण्यात आलेला आहे आणि एक पाहिजे आरोपी आहे आणि आणखी 2 आरोपी आहे ते विधी संघर्षक बाल आहेत, म्हणजे त्यांचा वय 18 पेक्षा कमी असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेलं नाही आहे. या गुन्ह्यामध्ये सहभाग असलेल्या दीपक परदेशीच्या विरोधात 2 घरफोडीचे गुन्हे आधीच दाखल आहे. अमित परिकर म्हणून एक आरोपी आहे, त्यांच्या विरोधात एक मर्डर आणि एक आर्म्स ऍक्टचा गुन्हा दाखल आहे जुने. एक जय ठाकूर म्हणून एक आरोपी आहे, त्याच्या विरोधात मर्डर, रॉबरी आणि अटेम्प्ट टू मर्डर अशा प्रकारचे जुन्या गुन्हे दाखल आहे. आणि खास करून याच्या रीना कदम सोबत एका माणसासोबत मुंबईपर्यंत जाऊन आल्या होत्या आणि ह्याचं नाव आहे बालू इंगले. हा बालू इंगले आपला नंदुरबार जिल्ह्याचा वायरलेस डिपार्टमेंटमध्ये, नंदुरबार पोलीसमध्ये वायरलेस डिपार्टमेंटमध्ये एक पोलीस कर्मचारी आहे, त्यांना देखील आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
मुंबईला काय उद्देशाने घेऊन गेले होते? मुंबईला काय उद्देशाने घेऊन गेले होते ते मुलांना?
मी सुरुवातीला सांगितलं, मुंबईला एक महिला आहे, त्याला द्यायला गेलो होते.
म्हणजे त्यांचं काय हे होतं?
त्यांना अडॉप्टेशन करून त्यांना मुलं नव्हतं, अडॉप्टेशन करून त्यांना मोठा करायचं.
सर, असे आणखी काही प्रकार यापूर्वी केलेले आहे का त्या महिलेने, असं काही आहे?
कोण विचारलं तर
असे प्रकार अगोदर काही केलेले असं काही उघडकीस आलं या?
अशा प्रकारचं कुठलंच म्हणजे तपासामध्ये तरी काही निष्पन्न नाही आलेलं आहे. म्हणजे आता त्यांना विचारपूसमध्ये एक 2016 मध्ये काहीतरी एका मुलांना दिलं असं त्यांचं इन्व्हेस्टिगेशनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि आरोपींचं म्हणणं आहे की ते प्रोसिजरप्रमाणे केलेलं आहे, प्रोसिजरप्रमाणे जे गव्हर्नमेंटच्या रेग्युलेशन अनुसार केलं असं त्याचं आरोपींचं म्हणणं आहे. म्हणजे ते काही प्रोसिजर फॉलो केलं किंवा नाही, कुठे दिलं या विषयावरती देखील आम्ही तपास चालू आहे.
मागच्या वर्षी सिव्हिल हॉस्पिटलमधून पण एक बाळ पळवलेलं होतं, तो एक गुन्हा अनडिटेक्ट आहे बहुतेक, त्यामध्ये त्याची काही लिंक आहे का?
आता बघावं लागेल, म्हणजे मागच्या वर्षी सिव्हिल हॉस्पिटलचं ती तपास करतो आम्ही.
सर, ह्यूमन ट्रैफिकिंग के कोई मामले है क्या जलगांव डिस्ट्रिक्ट?
ही सिंगल केस आहे, म्हणजे ही लोक म्हणजे आहेत, म्हणजे ह्याच्यापैकी जे आरोपींपैकी 3-4 लोकांची गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, बट त्यांचा गुन्हेगारी प्रवृत्ती मर्डर 307 प्रकारचा आहे, अशी प्रकारचा गुन्हा ही सिंगल गुन्हा आहे. आणि आपल्याकडचं पण म्हणजे कुठला असं किडनॅपिंग, छोट्या मुलांना किडनॅपिंग झाल्यासारखं कुठलं रिपोर्टिंग देखील नाही आहे.
पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग काय होता नेमका?
तिथे
की ही जे महिला आहे रीना कदम, त्यांचा आणि ही कर्मचाऱ्यांचा संबंध होता बऱ्याच वर्षापासून. आणि इकडं ही मुलांना ही रीना कदमच्या हातात भेटल्यानंतर ही रीना कदमनी त्यांचा ओळख असल्यामुळे त्याला बोलवून घेतलं, मी आता मुंबईपर्यंत जायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत या. मग त्यांनी हा बालू इंगले नंदुरबार पोलीसमधला वायरलेसमध्ये नियुक्ती आहे, हा रीना कदम सोबत आणखी एक माणसासोबत मुंबईपर्यंत जाऊन त्या मुलांना तिथं त्या महिलांना हातात देऊन आलं.
किती रुपये ठरले होते असं काही? 3,80,000च होते की आणखी काही होते?
तेवढंच ठरलं असं त्यांचं आरोपींचं म्हणणं आहे. आणखी काय आहे ते मुंबईच्या महिलांना आम्ही आणण्याचे प्रयत्न चालू आहे, उद्यापर्यंत आणणं येणार आहे. काय त्याच्यामध्ये आणखी काय आर्थिक व्यवहार आहे काय ही गोष्टीवर पण आम्ही तपास करणार आहोत.
याच्यामध्ये दोन बालक तुम्ही म्हटले आरोपी आहेत, ते त्यांचा काय रोल आहे यांचा?
हां, हे मेन त्याचं घरातून पिकअप करणारे मध्ये लोक
ओके. आणि एक जो फरार आहे तो
ते तिन्ही ते मेन पिकअप करणारे लोक आहे दोघं तिघं
तर
अलग अलग रोल आहेत सर्वांचे.
तपासाची लिंक कशी लागली? म्हणजे काहीच पुरावे नव्हते त्या क्षणी त्या ठिकाणी, लिंक कशी लागली?
CCTV footage असो, गोपनीय माहिती, आणखी टेक्निकल इन्फॉर्मेशन, तांत्रिक,
साकेगावमधले सगळे CCTV बंद होते ग्रामपंचायतचे, मग CCTV footage कुठून आलं सर?
म्हणजे आता प्रत्येक गोष्टी पोलीस इन्व्हेस्टिगेशन नंतर प्रत्येक गोष्टी आम्ही सांगितलं, उद्या भेटणार नाही मला.
नाही नाही, कारण साकेगावचे जे दोघेही रस्ते आहेत त्या रस्त्याने एकही CCTV footage नाही आहे सर.
साकेगावच्या आजूबाजूला हायवे आहे, हायवेकडे जाणारा जॉली पेट्रोल पंप आहे, जॉली पेट्रोल पंप आहे.
हायवेजवळ एकही फुटेज नाही आहे सर. एंट्री जवळचा भुसावळच्या.
में जो है
ही माझ्याकडे नियुक्ती नाही आहे, नंदुरबारमध्ये नियुक्ती आहे. आता आम्ही रिपोर्ट पाठवतोय आज, त्यांनी काय त्यांचं संबंधित SP ते डिसिजन घेईल काय करायचं.
अरेस्ट कहाँ पे किया जलगांव में किया?
आमच्याकडे भुसावळ.
हे जे अनाथ आश्रम म्हटलेलं आहे ते लिगल आहे का स्वयंघोषित आहे?
हां, 2022मध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे चॅरिटी कमिशनरकडनं. प्रथम नोंदणी 27 डिसेंबर 2022मध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन आणि दुसरा नोंदणी पण आहे, सदस्य 7 सचिव सदस्य पण आहे. लिगली त्यांनी पूर्ण प्रोसिजर केले.
म्हणजे असा इन्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यासाठी तुम्ही काही पोलीस विभाग त्याच्या नोंदणी संदर्भात काही चॅरिटी कमिशनला कळवणार?
डेफिनेटली, म्हणजे आता जे काही गुन्हा दाखल झाला त्याच्या संदर्भात चॅरिटी कमिशनरला आम्ही रिपोर्ट पाठवू.